तर धाराशिवची लढत ही Omraje Nimbalkar विरुद्ध अर्चना पाटील अशी आहेत. अर्चना पाटील ज्यांचे पती आहेत भाजपमध्ये, त्यांनी राष्ट्रवादीत अजित पवार पक्षात प्रवेश केलेला होता, त्यांना लगोलग उमेदवारी देण्यात आलेली होती. त्यामुळेच इथली लढत अतिशय महत्त्वाची होती. स्वतः अजित पवार त्या ठिकाणी अनेकदा प्रचारासाठी गेल्याचं आपण पाहिलेलं होतं. मात्र Omraje Nimbalkar जे तिथले विद्यमान खासदार आहेत त्यांच्या बाजूने मतदार राजानं कौल टाकलेला आहे की अर्चना पाटील ज्या नवख्या उमेदवार आहेत, पहिल्यांदाच रिंगणात उतरलेल्या आहेत, त्यांना निवडून दिलं जात आहे, पाहावं लागेल. काय म्हणतायत ओमराजे, ऐकूया.
मतमोजणीच्या बाबतीत मी अतिशय निश्चिंत आहे आणि मला खात्री आहे की सामान्य लोकांची केलेली कामं सामान्य लोक कायमस्वरूपी लक्षात ठेवतात. जरी मंत्री, आमदार, खासदार केलेली माणसं त्या ठिकाणी काही पैशासाठी, काही पदासाठी त्या ठिकाणी सोडून जात असतील, पण सामान्य माणूस मात्र त्यानं केलेलं काम कधीही विसरत नाही. मला वाटतं हा फरक आहे आणि म्हणून निश्चितपणे उद्याच्या विजयाची खात्री आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जे ओपिनियन पोलमध्ये दाखवतो त्याच्यापेक्षा निश्चितपणे अजून चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा राहणार आहे.
मला असं वाटतंय अनुपमा, हाच विश्वास विरोधक सगळेच व्यक्त करतायत. अगदी एक्झिट पोलपेक्षा वेगळे निकाल लागतील असं काल सोनिया गांधी हे म्हणतायत.
होय.
म्हणजे अगदी एक्झिट पोल जरी आता एनडीएच्या बाजूने आले असले तरी सगळे विरोधक, इंडिया आघाडीतले सगळे नेते विजयाचा विश्वास व्यक्त करतायत आणि फक्त थोडा थोडका नाही, दोनशे पंच्याण्णव जागांचा विजयाचा विश्वास व्यक्त करतायत.
खरंय. खरंय. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार.
काय होतंय पाहावं लागेल.